नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण 6 डिसेंबर 2024चा कापूस बाजारभाव पाहत आहोत. मित्रांनो, तुम्ही आजचा हा व्हिडिओ पाहताय म्हणजेच आज काहीतरी तुम्हाला नवीन ऐकायला मिळणार आहे. आज 6 डिसेंबर रोजी तुम्हाला कापूस बाजारभाव जो आहे हा वाढलेला दिसणार आहे. तुम्हाला थंबनेल पाहून तर अंदाज आलाच असेल की मार्केट जे आहे हे उचललेलं आहे. तुम्ही जर मागच्या काही व्हिडिओ पाहिला तर मी तुम्हाला एक अंदाज दिला होता, तुम्हाला टार्गेटसुद्धा दिलेलं होतं की टार्गेट जे आहे डिसेंबर अखेरपर्यंत 8,000चा टप्पा जो आहे हा पार होणार आहे. आता याच्यामध्ये 2-3 गोष्टी अपवाद आहेत, परंतु मार्केट वाढणार हे 100%. आणि आज जवळजवळ चौथ्या पाचव्या दिवशी मार्केटने ते पुढं पुन्हा एकदा आपल्याला आज दाखवलंय. तर आज मी तुम्हाला सविस्तर भाव सांगणार आहे, त्यासोबतच कशा पद्धतीनं मार्केट वाढतंय, कशा पद्धतीनं काय हालचाल होते हे तुम्हाला सगळं सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, कापूसाची परिस्थिती जी आहे जागतिक बाजारपेठेमध्ये जरी कापूस गठन आयात झालं असेल तरी सुद्धा रॉ मटेरियल त्याच्यापासून तयार होणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते मात्र पाहिजे तेवढ्या परिस्थितीमध्ये किंवा पाहिजे त्या प्रमाणामध्ये तयार होत नाहीये. परिणामी भारतामधला जो कापूस आहे त्याला भाव देण्याशिवाय पर्याय नाहीये. फक्त काय आहे की पहिला जो कापूस होता म्हणजे एक 4-5 वर्षापूर्वीचा अगोदर जर आपण पाहिलं तर 12-13 हजार रुपये आपल्याला दिवाळीच्या नंतर रेट पाहायला मिळाला होता, परंतु त्यानंतर परत काही आपल्याला रेट वाढले नाहीत. म्हणजे काय तर रेट जे आहेत हे कंट्रोल केले गेलेत, पण तरी सुद्धा 8-9 हजार जे आहेत तर हे आकडे नॉर्मल आहेत. याच्यासाठी खूप मोठं तुम्हाला काही करावं लागणार आहे असं त्यातला भाग नाहीये. रेट वाढणार आहेत, काळजी करू नका, हळूहळू वाढतील, खूप जास्त प्रमाणात वाढणार नाहीत. परंतु जर तुम्ही लक्ष ठेवून असाल की 11,000 होईल, 12,000 होईल, तर मित्रांनो त्या आशेवर बसू नका. फार तर फार 8,000, मॅक्सिमम 9,000, त्याच्या पलीकडे गेलं तर आपलं नशीब. तर चला आपण आता पहिलं मार्केट पाहूया की मार्केट मग कंडिशनमध्ये काय. तर मार्केटमध्ये कालचा रेट जो आहे हा 53,500 होता, त्याच्या अगोदरच्या दिवशीचा 53,700 होता आणि आज परत 6 डिसेंबरला आपल्याला 200 रुपये प्लस मार्केट झालेलं आहे. म्हणजे परत 53,500चा परत 53,700 झालाय. आता हा रेट कोणता आहे तर हा आहे CAI म्हणजे कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया, जिथं आपल्याला ऑनलाईन रेट पाहता येतात. तुम्ही सुद्धा मोबाईलवर पाहू शकता, पाहताही येतात, परंतु इकडचे जे रेट आहेत जे आपले लोकल मार्केटचे त्याचा मात्र तुम्हाला अंदाज बांधता येणार नाही. म्हणून तुम्हाला हे रेट तर सांगतोच सांगतो, परंतु लोकल मार्केटमध्ये सुद्धा जे काही रेट होत आहेत ते सुद्धा सांगतो. तर इथं 200 रुपयाची आज तेजी पाहायला मिळाली, म्हणजेच आज म्हणजे 5 डिसेंबर रात्रीपर्यंत जो उद्या तुम्हाला म्हणजे 6 तारखेला जो अंदाज असणार आहे तो मला 5 तारखेला रात्री कळतो आणि मग मी तुम्हाला तो रात्रीच व्हिडिओ टाकतो, तो तुम्हाला सकाळी पाहायला मिळतो आणि सकाळी जो तो अंदाज तुम्हाला दिला त्या अंदाजाप्रमाणे खरेदी चालू होते. तर आता रेट काय पाहायला मिळणार आहे? तर सगळ्यात पहिलं ज्यांच्याकडे जुना कापूस आहे म्हणजे फरदड कापूस आहे, खराब कापूस आहे 6500 रुपये, ज्यांच्याकडे चांगला कापूस आहे 7000 रुपये. आणि अकोट बाजार समिती जिथं ओपन मार्केट होतात, ओपन सौदेबाजी होते, तिथं मात्र 7600 ते 7700 मॅक्स टू मॅक्स पाहायला मिळू शकतो, परंतु 7600 मात्र 100% तुम्हाला पाहायला मिळणार आहे, सगळ्यात उच्चतम दर. त्यानंतर मध्य प्रदेशमध्ये सेम महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश दोन्हीचे रेट सेम आहेत जवळजवळ, याच्यामध्ये फारसा काही बदल नाही आहे. 7300 ते 7500 सरासरी पाहायला मिळणार आहे. रेट बाकी सेम आपले हेच असणार आहे 6500 ते 7000. राजस्थानमध्ये मार्केट थोडंसं तेजीत आहे, 54,100 रुपये तिथं दर आहे. आपल्यापेक्षाही 400 रुपयांनी मार्केट जे आहे हे राजस्थान तर तेजीत आहे, त्यामुळे रेट तिथंही चांगल्या प्रमाणात मिळणार आहे शेतकऱ्यांना. म्हणजे आता तुम्ही याच्यावरून समजू शकता की साधारणतः इकडं जर आपल्याला 700 आहे आणि आपल्यापेक्षा जर 400 रुपये जास्त राजस्थानचं असेल तर तिथं मात्र 300 ते 400 रुपये रेट जो आहे आपल्यापेक्षा जास्त आहे. त्यानंतर पंजाब हरियाणा आपल्यासारखीच परिस्थिती आहे. तेलंगणा आणि कर्नाटक जे आहे ही कालच्याच रेटवर आहे, म्हणजे 200 रुपये मायनसमध्ये आहे. आणि गुजरात जे आहे तर 300 रुपये प्लसमध्ये आहे, म्हणजे गुजरातमध्ये सुद्धा चांगल्या प्रमाणात रेट आहे. आता शेतकऱ्यांना प्रत्येक राज्यामध्ये शेतकऱ्यांचा रेट जो आहे हा वेगवेगळा आहे. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक भाग बदलला म्हणजे जिल्हा बदलला की रेट बदलतोय. बाकी रेट जो आहे तुम्हाला सांगितलेला आहे सर्वसाधारणतः 7000 जे आहे हा प्लस मायनसमध्ये असणार आहे, म्हणजे जिल्हे बदलले तरी 7000 पासून 100 मायनस होऊ शकतो, 100 प्लस होऊ शकतो, 150 मायनस होऊ शकतो, 150 प्लस होऊ शकतो. मित्रांनो, आजचा बाजार भाव लक्षात आला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. त्यासोबतच तुम्हाला जर असे डेली अपडेट पाहिजे असेल तर आजपासून आपल्या चॅनलला रोज फॉलो करत राहा आणि सकाळी 6 वाजता तुम्हाला रोज बाजारभावाचा व्हिडिओ हा पाहायला मिळेल. धन्यवाद.